बघा, ज्यावेळी नाना शून्यातून विश्व निर्माण करत होते, सगळीकडची साथ संपली, सगळ्यांनी हात माग सरकवले, त्यावेळेस नानांनी फक्त एकच विचार केला. नाना पवारांनी काय विचार केला मी गाण्यात सांगतो, लक्ष असावं. आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच, आल्या गेल्याच, अरे आल्या गेल्याच भल्या भल्याच, कुणाच घेणं देणं नाही. बघा, नानांचे सगळे पर्याय संपले की माणूस कधी बदलू शकतो. प्रत्येक पावलावर माणसाची बुद्धी बदलती वसीम भाई, प्रत्येक पावलावर माणूस बदलतो पण देव बदलत नाही. हा क्या बात आहे. योगेश रेनके उत्कृष्ट वादक की ज्यांनी अजय अतुल सोबत सुद्धा वाजवलेला आहे, अशी रेनके बंधू आहेत. आणि लवकरच एक चित्रपटामध्ये मी त्यांना दोघांना वाजवून घेणार आहे, चित्रपटाच्या गाण्यामध्ये. असे आमचे दोघ जण बंधू आहेत, त्यांना मी थोड्या वेळाने वाजवायला सांगणार आहे. नक्कीच त्यांच्याकडून बक्षीस आलं, मनापासून आभार, धन्यवाद. ज्यावेळी नाना शून्य होते त्यावेळेस नानांनी माणसावर ना विश्वास ठेवला, त्या लखाबाईवर विश्वास ठेवला. तो कसा द्या, आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाच घेणं देणं नाही. कस कुणाच घेणं देणं नाही, कारण मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन हो आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच भल्या भल्याच, कुणाच घेणं देणं नाही, कुणाच घेणं देणं नाही. कसं मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई. हा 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 नाना पवार यांच्याकडून पुन्हा एकदा हजार रुपये आले, मनापासून आभार, धन्यवाद. तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड. इंस्टाग्राम उघडलं की पहिलं येत कोणतं, की तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानच मी पाखरू पण लेकरावानी लाड.
तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रांच बी पाखरू पण लेकरावानी लाड. हा
लेकरावानी
लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, जशी त्या वासराची गाय. कशी मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई. कस काय मन रमलं आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली चांगभल ललकारी. हे तिला
तिला कशी ऐकू गेली चांगभल ललकारी, तिला कशी ऐकू गेली चांगभल ललकारी.
कस काय मन रमलं आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली चांगभल ललकारी. हा
तिला कशी ऐकू गेली चांगभल ललकारी, तिला कशी ऐकू गेली चांगभल ललकारी.
अशी महामाया खरीदारी साया, तिनं दिलेलं जया जाय. बघा, तिनं जर एक रुपया जरी दिला एक रुपया तर जिंदगी भर कमी पडत नाही. आणि असं दुसऱ्या मार्गातून किती कमवा, कुठं गेलं ते कळत नाही. आणि नानांनी खरंच ते कमवलंय. तिने जे दिले ना, नानाला जी लक्ष्मी दिली त्या लक्ष्मीवरच नानांनी जे काय उभा करायचं ते केलंय. म्हणून सांगायचंय की तिनं दिलेलं जया जाय कसं, मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई.
मी आणि माझी लखाबाई लखाबाई, मी आणि माझी लखाबाई.
नाना तराच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलं तरी आली या घरात. हे नाना
म्हणलं तरी आली.
नाना म्हणलं तरी आली या घरात.
नाना तराच्या, बघा नाना नाव किती आहे गाण्यात, की नाना तराच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलं तरी आली या घरात. कसं आहे की नानाला साथ शिरावर हात, नानाला साथ शिरावर हात, चंदन वर्णी तो नवलाय. कशी? जाऊ नका जाऊ नका, ही पाच तरी गाणी तुम्ही ऐकायची तरच जायचं. देवाचा कार्यक्रम अर्ध्यावर जर सोडून गेला तर तिकडे बी अर्धच राहील सगळं. खाली बसा खाली बसा सगळे. की नानाला साथ शिरावर हात, शिरावर हात, चंदन वर्णी तो नवलाय. कस? मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई.
माझी लखाबाई लखाबाई, मी आणि माझी लखाबाई.
आमचे मेहुणे राजू अवघडे, राजू अवघडे आमचे मेहुणे, आमचे नाना पवार यांचे खास जोडीदार आणि आमचे मेहुणे की राजू अवघडे यांनी सुद्धा ह्या गुरुपौर्णिमेला माझ्याकडे त्यांना येता आलं नाही. गाण्यामधला त्यांचा गुरु आहे मी, माझे जरी मेहुणे असतील ते तरी मी गुरु आहे त्यांचा, आणि गुरुपौर्णिमेला येता आलं नाही म्हणून त्यांनी ही गुरुपौर्णिमा हितच साजरी केली. सर्वांनी जोरदार टाळ्या राजू अवघडे यांच्यासाठी. वा वा. आणि सांगायला आनंद वाटतो की नाना, बघा नानाच्या वाट्याला कसं काय गाणं आलं. नाना तुम्ही इथे या माझ्यापाशी या. की नाना तराच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलं तरी आली या घरात, नानाला साथ शिरावर हात, चंदन वर्णी तो नवलाय. कस? मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई हे लखाबाई
माझी लखाबाई लखाबाई, मी आणि माझी लखाबाई
लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई हा.
मी आणि माझी लखाबाई लखाबाई, मी आणि माझी लखाबाई
लखाबाई, मी अन माझी लखाबाई. थांबा. लखाबाई, तुम्ही आज या नानांच्या प्रेमापोटी त्या लखाबाईसाठी आणि माझ्यासाठी ह्या तीनच गोष्टींसाठी आला असताल मला वाटतंय. काही लोक माझ्यासाठी, काही लोक नानांसाठी, काही लोक लखाबाईसाठी. तर आज जर लखाबाईसाठी आलात तुम्ही तर तुमच्या तोंडातून लखाबाई तर नाव आलंच पाहिजे. मी आणि माझी लखाबाई. काय? मी आणि माझी, मी आणि माझी, सगळ्यांनी हा, मी आणि माझी, सगळ्यांच्या तोंडातून आलं पाहिजे जर लखाबाईसाठी आलात तर. आणि ही लखाबाई तुमच्या तोंडातला आवाज तिच्यापर्यंत जाईल. आल्या गेल्याच भल्या भल्याच, तयार तयार सगळे, कुणाचं घेणं देणं नाही. आज तर कुणाचं घेणं देणं नाही का की मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी. मागच्याला काय उपास आहे काय? मी आणि माझी आकाबाई नाही बर का. होय. मी आणि माझी, सगळ्यांनी इकडचे सगळे, मी आणि माझी, मी आणि माझी, मी आणि माझी, हा, मी आणि माझी लखाबाई, लखाबाई, मी आणि माझी लखाबाई, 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 हा, मी आणि माझी लखाबाई. आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच भल्या भल्याच, कुणाचं घेणं देणं नाही, हो कुणाचं घेणं देणं नाही. मी आणि माझी लखाबाई, लखाबाई, मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी लखाबाई. आमचे सख्खे भाचे लागतात अक्षय अवघडे, की ज्यांना अक्की म्हणून बारशी ओळखते, असे आमचे भाचे अक्की यांच्याकडून या ठिकाणी हजार रुपये आलेत, मनापासून आभार. आणि तसेच विकी विकी खलसे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बक्षीस आलं देऊन सन्मानित करण्यात आलं, मनापासून आभार, धन्यवाद.